नमस्कार, मी दीपाली. Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर प्रथम पाहूया काही ठळक घडामोडी. बैलगाडा फेम राहुल पाटील यांचा वाढदिवस त्यांच्या राहत्या घरी मोठ्या उत्सवात साजरा करण्यात आला. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी अख्ख्या महाराष्ट्रातून लोकांनी उपस्थिती लावली. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी विशेष म्हणजे युवाने चांगलीच गर्दी केली होती. राहुल पाटील आपल्या बैलगाडा शर्यतीतून अख्ख्या राज्यात नव्हे तर अख्ख्या देशात ते एक चांगलेच फेमस झालेले आहे. तसंच त्यांच्या प्रभागात लोकांच्या समस्या जाणून घेत त्यांनी अनेक समाज उपयोगी काम खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून केलेलं आहे. रस्ते, नाले, गटर, दिवाबत्ती आणि अनेक काम त्यांनी नागरिकांसाठी करून दिलेले आहेत. एवढा नव्हे तर त्यांना शुभेच्छा देण्यासाठी विविध पक्षांचे लोक देखील उपस्थित होते. आमदार राजू पाटील, ज्येष्ठ शिवसैनिक रमाकांत मडवी, डोंबिवली शहर प्रमुख राजेश मोरे, भाऊ चर्चेत नगरसेवक महेश पाटील, समाजसेवक उद्योगपती सुजित तात्या पाटील हे सिद्ध असे अनेक मान्यवर उपस्थित राहून त्यांना शुभेच्छा दिल्या. तसेच राहुल पाटील यांनी सर्व नागरिकांना नवरात्रीच्या शुभेच्छा दिल्या. तसेच सर्व नागरिकांचा व देशांमध्ये शांती हो याची जे मनोकामना आहे ते पूर्ण हो. आलेल्या सर्व मान्यवरांचा राहुल पाटील यांनी आभार मानले.
वाढदिवसाला आपण आलेले आहेत, त्यांना काय शुभेच्छा देणार आहे?
सर्वप्रथम नवरात्रीनिमित्त सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. आज राहुल पाटील यांचा वाढदिवस. आजचा म्हणजे 10 मिनिटं उशीर झाला आहे मला. रात्री 12 वाजून गेल्यानंतर देखील वाढदिवसाला एवढी लोकं थांबणं म्हणजे त्या व्यक्तीवर असलेलं प्रेम आणि त्याचं सामाजिक क्षेत्रात असलेलं काम हे दर्शवते. राहुल पाटीलचं सामाजिक क्षेत्रात असलेल्या कामाच्या माध्यमातून लोकांची सेवा अशीच उत्तरोत्तर वाढत राहावं आणि राहुल पाटील पुढच्या वेळी कल्याण डोंबिवली महापालिकेत लोकप्रतिनिधी म्हणून निवडून यावे, आम्ही त्याला वाढदिवसाची शुभेच्छा देतो आणि तुमचं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मोठ्या प्रमाणात लोक तुला येऊन शुभेच्छा दिल्या आहेत, तर तू काय सांगणार आहेस?
सर्वप्रथम सर्व नागरिकांना नवरात्र उत्सवाच्या साऱ्या शुभेच्छा देतो मी. आज वाढदिवस होता 31वा माझा. वाढदिवसानिमित्ताने आलेले माझे मित्रपरिवार आणि नातेवाईक असतील, सर्व पक्षीय जेवढे मित्रपरिवार असतील, सर्वांनी येऊन भेट दिली, शुभेच्छा दिल्या आणि खूप आनंद वाटतो आहे का या नवरात्रोत्सवानिमित्ताने लोकांची सेवासुद्धा करायला भेटते. आज भंडारासुद्धा ठेवला होता आपण वाढदिवसानिमित्ताने. वापस स्कूलमध्ये वह्या वाटप, किट्स वाटप, अनाथ आश्रममध्ये या सगळ्या गोष्टी आमच्या फाउंडेशनच्या मार्फत आई एकविरा महिला मंडळ असेल, राहुल पाटील फाउंडेशन असेल, बिजोड निवास महिला मंडळ असेल, अशा सर्व महिला मंडळ एकत्रित येऊन भरपूर सारे असे कार्यक्रम केले. मग आज काका इथे हॉस्पिटलमध्ये होता, त्यामुळे आम्ही कोणत्याही प्रकारचा जल्लोष न करता छोट्यान छोटा कसा साजरा करता येईल वाढदिवस, त्याचप्रमाणे जास्त खर्च न करता आवाडावा छोट्या छोटा वाढदिवस साजरा केला. त्यात माझे मित्र असतील, सुजितदादा पाटील असतील, सिद्धू भाऊ आपले असतील, अभंगे, वापस आमच्या अनिकेत भाऊ, किरण भाऊ, सगळे आमचा मित्रपरिवार जेवढा पण आहे सर्व एकत्रित येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्यांचेसुद्धा मी आभार व्यक्त करतो. असाच सदैव प्रेम आणि मथुरने दिलेला अखंड महाराष्ट्रात देशभरात त्यांनी दिलेली जी छापी आहे त्याचेसुद्धा मी आज आभार व्यक्त करतो. एक महादेवाचा नंदी आहे, त्याच्यामुळे जगभरात आज ओळख निर्माण झालेली आहे. त्यालासुद्धा आई जगदंबेला मी प्रार्थना करतो, सर्व मित्रपरिवाराला आणि मथुरलासुद्धा सदैव त्यांच्या पाठीशी उभी राहा आणि आशीर्वाद द्या.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. अशा काही ठळक घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.